सर्वांना अणुची संकल्पना सर्वांना शिकवलेली आहे. यानंतर अणुअंक काय असतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण एकंदरीत अणुअंक माहीत असताना आपण त्याच्या इलेक्ट्रॉनिक संरूपणाचा विचार कसा करतो आणि त्या माध्यमातून प्रत्येक कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात या संदर्भात आपण माहिती मिळवणार आहोत. एकंदरीत बघा, यामध्ये हा केंद्रकामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात. यानंतर ही पहिली कक्षा, ही दुसरी कक्षा आणि ही तिसरी कक्षा. आता बघा, आपल्यामध्ये तुम्हाला जे अणुअंक जर माहिती असेल तर आपण सहजगत्या इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी भरू शकतो. यामध्ये अणुअंकाच्या संदर्भामध्ये विचार केला तर आपण एक विचार करू की तुम्हाला कार्बन माहिती आहे आणि कार्बनचा अणुअंक 6 आहे. कार्बनचा अणुअंक किती आहे? 6 आहे. मग 6 मध्ये विचार केला तर पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? 2 इलेक्ट्रॉन, 1 आणि 2. त्यानंतर दुसऱ्या कक्षेमध्ये आपण 6, त्याचा अणुअंक किती आहे? 6. 2 झाले, 3, 4, 5 आणि 6. बघा आता यामध्ये 1, 2, पहिल्या कक्षेमध्ये किती आले? दुसऱ्या कक्षेमध्ये 2, 1, 2, 3, 4, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, बरोबर. हे दुसऱ्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन आले? 4 इलेक्ट्रॉन आले. किती इलेक्ट्रॉन आले? 4. याची जी मर्यादा आहे ती 5, 6, 7, 8, 8 इलेक्ट्रॉनची मर्यादा आहे. पण या ठिकाणी आपला अणुअंक 6 असल्यामुळे पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये 4 इलेक्ट्रॉन येतील, बरोबर. यानंतर आपण एक उदाहरण अभ्यासणार आहोत आणि यासाठी मला तुमची मदत लागणार आहे. मी तुम्हाला सोडियमच्या संदर्भामध्ये सोडियमचा अणुअंक किती आहे? किती आहे? 11. मला आता 11 जे आहे, 11 इलेक्ट्रॉन कोण भरून दाखवणार याच्यामध्ये? कोण भरून दाखव? 11 इलेक्ट्रॉन, 11 इलेक्ट्रॉन भरभर वाढतो. 11 इलेक्ट्रॉन एक एक भर. हा,
1, 2,
2,
4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि तिसऱ्या कक्षेत हा
1, 11. आला सर्वांच्या लक्षात? म्हणजे इलेक्ट्रॉन भरताना हे जे इलेक्ट्रॉन आहे हे कशा पद्धतीने भरायचे असतात? पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, मग त्यानंतर दुसरी कक्षा सुरू होते आणि त्यानंतर मग तिसरी कक्षा सुरू होते. या ठिकाणी या तिसऱ्या कक्षेमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे, म्हणजे शेवटच्या कक्षेमध्ये असणारा इलेक्ट्रॉन ही त्याची काय असते? संयुजा असते. काय असते? संयुजा असते. आणि ही जी संयुजा आहे याला व्हॅलन्सी असं म्हणतात. आता एक इलेक्ट्रॉन द्यायला त्याला एनर्जी कमी लागेल का 7 इलेक्ट्रॉन याला 7 इलेक्ट्रॉन याला एनर्जी जास्त लागेल? 7 एनर्जी जास्त लागेल. मग काय करेल? एक इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी दुसऱ्याला ठीक आहे. थोडक्यात तुम्हाला सांगताना फक्त तुम्हाला अणुअंक जो आहे, अणुअंकावरून त्याच्या इलेक्ट्रॉन कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन किती असतात ते त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचे, कसे भरल्या जातात. याला के म्हणतात. पहिली कक्षा के, के शेल, के कक्षा. दुसऱ्या कक्षाला एल कक्षा म्हणतात. तिसऱ्या कक्षाला एन कक्षा म्हणतात. आलं सर्वांच्या लक्षात? धन्यवाद.